नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली सांगतात, माझ्या बाळांनो, माझ्या लेकरांनो, मी तुमचा स्वामी समर्थ बोलतो आहे. शांत बसा, डोळे मिटा आणि केवळ ऐका. तुमचा श्वास ऐका, त्या श्वासात माझा वास आहे. मी तुमच्या अगदी जवळ आहे. तुम्ही एकटे नाही आहे, तुम्ही दुःखी नाही आहे, तुम्ही अनाथी नाही आहे, कारण मी तुमचा स्वामी तुमच्या हृदयात अखंड नांदतो आहे. जगाच्या या बाजारात तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात असाल, कुठल्याही संकटात सापडले असाल, तरीही माझ्या कानावर तुमची हाक ऐकल्याशिवाय राहत नाही. तुमचं दुःख दुःख माझं दुःख आहे. तुमचा आनंद माझा आनंद आहे. ज्यांनी मला मानलं, ज्यांनी माझी भक्ती केली, ज्यांनी माझ्या वचनांवर विश्वास ठेवला, त्यांना मी कधीही अंतर दिले नाही आणि कधीही देणार नाही. ही माझी मूर्ती, हा माझा फोटो, हा केवळ दगड किंवा कागद नाही. ही माझ्या अस्तित्वाची तुमच्यासाठी दिलेली खूण आहे. तुम्ही जेव्हा या रूपाकडे पाहता तेव्हा तुमचा आणि माझा आत्मिक संवाद सुरू होतो. तुमचा प्रत्येक विचार, तुमची प्रत्येक इच्छा, तुमच्या प्रत्येक मनातील भीती माझ्यापर्यंत थेट पोहोचते. आता हे लक्षात ठेवा, तुम्ही माझ्यासाठी अमूल्य आहात. तुम्ही केवळ माझे भक्त नाही, तर माझ्या आत्म्याचाच एक अंश आहात. हो, जो माझा मराठी नावाचा किंवा माझे बोल म्हणजेच आपलं स्वामी समर्थ महिमा हे केवळ एक चॅनल नाही, हे आपली एकत्र येण्याची जागा आहे. हा आपला मठ आहे, आपली धर्मशाळा आहे, जिथे रोज देवी ऊर्जा, प्रेम आणि सकारात्मकता वाटली जाते. माझ्या बोलण्याने जर तुमच्या मनात शांतता पसरत असेल, तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू येत असतील, तुमच्या जीवनाला आधार मिळत असेल, तर माझ्या प्रेमाची ही देणगी इतरांपर्यंत पोहोचवा. हा आपला परिवार मोठा करा. म्हणून या वचनांना लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता मी तुमच्याशी बोलतोय, अगदी तुमच्याशी. तुमच्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे. अरे वेड्यांनो, तुम्ही कशाला काळजी करता? कशाचा इतका भार डोक्यावर घेऊन फिरता? ही सृष्टी माझ्या इच्छेशिवाय एक पानही हलवू शकत नाही. मग तुमच्या जीवनात माझ्या परवानगीशिवाय काय विपरीत घडले तरी कसं? भीती सोडा, संशय दूर करा. लक्षात असू द्या, माऊली सांगतात, माझ्या वात्सल्याच्या छायेखाली विसावलेल्या माझ्या भक्तांनो, ऐका. हा तुमच्या स्वामींचा, अक्कलकोटच्या दत्तावतारांचा प्रेमळ शब्द आहे. तुमच्या कानावर पडणारा हा प्रत्येक बोल केवळ शब्द नाही, तो माझा आशीर्वाद आहे, तो तुमची ऊर्जा आहे. मी इथे तुमच्यासाठी बसलो आहे, तुमच्या हृदयाच्या गाभाऱ्यात. तुम्ही माझ्यावर जो अपार विश्वास ठेवला आहे, त्या श्रद्धेच्या बळावर आज मी तुम्हाला सांगतोय, तुमचे दुःख, तुमचे कष्ट, तुमचं प्रामाणिकपणा आता क्षणात विसरून जा.
कारण तुमचा स्वामी, तुमचा त्राता तुमच्याजवळ आहे. हा आवाज ऐकणाऱ्याच्या प्रत्येकावर माझा कृपाछत्र आहे आणि हे प्रेम, हा आधार तुम्हाला सतत मिळवत राहावा. तुमच्या जीवनातील संकट किंवा प्रत्येक संकटावर माझी स्वामी भक्त सतत कार्यरत राहावी, यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ महिमा कुटुंबाशी तुम्ही जोडले राहा. हा संवाद, हा माझा उपदेश तुमच्यासाठी रोज यायला हवा. त्यासाठी मनापासून लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या स्वामींवरील दृढ विश्वास सिद्ध करा. आता ऐका माझे बोल, जो तुम्हाला नवीन दिशा देतील, नवा धीर देतील. अरे वेड्यांनो, तुम्ही कशाला इतका फार घेऊन जगता? मी तुम्हाला वारंवार सांगितले ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा शब्द कधी खोटा झालाय का? तुमचा संसार, तुमचे व्यवहार, तुमची चिंता, सगळं काही माझ्या चरणावर ठेवा आणि निश्चित व्हा. तुम्ही स्वतःला इतके लहान समजू नका. तुम्ही माझ्या अंशांचे आहात. तुमच्यात जे तेज आहे, ती शक्ती आहे जी मोठमोठ्या संकटांना सहज पार करू शकते. फक्त तुमच्या आतल्या त्या समर्थाला जागृत करा. तुमचा आत्मा शुद्ध आहे. हा देह नश्वर असला तरी तुमच्या आत वास करणारा चैतन्य स्वरूप आत्मा हा माझाच अंश आहे. मग माझ्या अंशाला काळजी कशाची? तुम्ही जे कमवता, जे गमवता, त्यात माझे विधान आहे. तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला मिळते यात शंका नाही. पण कर्माच्या फळासोबत माझा आशीर्वाद, माझी क्षमा आणि माझे प्रेम नेहमी तुमच्यासोबत असते. जेव्हा तुम्ही अडचणीत असता, तेव्हा तुम्हाला वाटते की आता सगळं संपलं, तेव्हा डोळे मिटून फक्त माझा जप करा, माझे नामस्मरण करा. नामस्मरणात एवढी शक्ती आहे, जेवढी ऊर्जा आहे की ती तुझ्याभोवती असलेल्या नकारात्मकतेचे चाळे किंवा जाळे क्षणात तोडून टाकते. नामस्मरण म्हणजे फक्त मंत्राचा जप नाही. नामस्मरण म्हणजे माझ्याशी हृदयापासून जोडले जाणे आहे. तुमचा प्रत्येक श्वास, तुमचे धडधड माझा जय जयकार करणारी असावी. बघा किती शांतता मिळते. ही शांतता बाहेरच्या जगात नाही, ती तुमच्या आत आहे. तुम्ही शांत झालात की तुमच्यासोबत बोलू लागतो. माझा उपदेश तुम्हाला तेव्हाच ऐकू येईल जेव्हा तुम्ही शांत व्हाल. ह्या जगात कोणी कोणाचे नाही, ही गोष्ट खरी आहे. पण या जगात तुम्ही माझे आहात आणि मी तुमचा आहे, हे शाश्वत सत्य आहे. हा स्वामी कधीही तुम्हाला सोडून जाणार नाही. फक्त तुम्ही तुमच्या मनातील संशय दूर करा. शंकेची कीड तुमच्या श्रद्धेचा वटवृक्ष पोखरून टाकत असते. तुम्ही मला पूर्णपणे शरण जा. शरणागती म्हणजे पळवाट नाही. शरणागती म्हणजे परमेश्वराच्या इच्छेनुसार जगणे. तुम्हाला जे मिळालं आहे त्यात आनंद माना. जे मिळालं नाही ते तुमच्यासाठी योग्य नाही म्हणून मिळालं नाही, हे सत्य स्वीकारा. माझ्या योजनेत कधीही चूक नसते. तुम्ही माझ्या योजनेचे एक भाग आहात. तुमच्या जीवनातील प्रत्येक घटना, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक क्षण माझ्या इच्छेने आणि तुमच्या कर्माने निश्चित झाला आहे. हे झाले ते चांगले आहे.
माऊली सांगतात, तुम्ही माझ्या योजनेचे एक भाग आहात. तुमच्या जीवनातील प्रत्येक घटना, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक क्षण माझ्या इच्छाने आणि माझ्या कर्माने निश्चित झाला आहे. जे झाले ते चांगले झाले, जे होत आहे ते चांगले होत आहे आणि जे होईल ते चांगलेच होईल. ही भावना तुमच्या मनात दृढ करा. अरे रे रे, किती व्यर्थ चिंता करता तुम्ही. उद्याची चिंता करून आजचा आनंद कशाला घालवता? वर्तमान काळात जगा. हा क्षण महत्त्वाचा आहे. या क्षणी तुम्ही जो सत्कर्म करता, जो नामजप करता, जो आनंद अनुभवता, तेच तुमचे खरे धन आहे. भूतकाळातील चुकांवर पश्चाताप करत बसू नका. त्यातून शिका आणि पुढे चाला. मी तुमच्या चुकांची क्षमा करतो, पण तुम्ही त्याच चुका पुन्हा करू नका, ही माझी अपेक्षा आहे. प्रेमळ आणि माफक बोला. तुमचे बोल हे अमृतासारखे असावेत. नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही दुसऱ्याला मदत करता तेव्हा तुम्ही मलाच मदत करता. तुम्ही दुसऱ्याला सुख देता तेव्हा ते सुख तुमच्याकडे परत येते. हे सृष्टीचे नियम आहेत, ते कधीही बदलणार नाहीत. दानधर्म करा, गरीब गरजू लोकांची सेवा करा. तुम्ही जेवढे इतरांना द्याल त्याहून हजारो पटीने मी तुम्हाला परत देईन. माझे भंडार कधीही रिकामे होत नाही. तुमचा हात नेहमी देणारा असावा, घेणारा नाही. लक्षात असू द्या, माऊली सांगतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. लोक हे बोलतात, लोक ते बोलतात. अरे लोक बोलतच राहणार आहेत आयुष्यभर. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, मग तुम्ही ते ऐकून काहीच नाही करणार आहात का लाईफमध्ये? अरे सोडा त्या लोकांचं ऐकणं, ते लोक तुम्हाला पोसायला नाही येणार आहेत, हे कायम लक्षात असू द्या. तुम्ही कितीही बोला, समोरचा तेवढाच ऐकतो जेवढं त्याला ऐकायचं असतं. नेहमी लक्षात असू द्या, वाचणं हे पेरणं असतं, तर लिहिणं म्हणजे उगवणं. उगवण्याची चिंता करीत बसण्यापेक्षा पेरणी सुरू करा. एक दिवस तुमचं उगवलेलं धान्य लोक पेरणीसाठी नक्कीच घेऊन जातील. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक फक्त सोबतीचाच असतो. एक माणूस फळे सोडतो. माऊली सांगतात, हातोड्याचे घाव सोसताना दगडाला किती खंत वाटत नाही, कारण त्यानंतर प्राप्त होणाऱ्या देवपणामुळे येणाऱ्या कित्येक युगांपर्यंत सारं जग त्यांच्यासमोर नतमस्तक होणार असतं. माणसांची वागणूक बघून समजतं की त्याच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. वादळे प्रत्येकाच्या जीवनात येत असतात, तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. जेवढ्या वेगाने वादळे येतात तेवढ्याच वेगाने ती निघूनही जातात. वादळे महत्त्वाची नसतात, तर प्रश्न आपण वादळाशी दोन हात कसे करतो आणि त्यातून कशा अवस्थेत बाहेर येतो हा असतो. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख करून नक्कीच सांगतील.
जसे आहात तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला आयुष्य कमी पडेल. भूतकाळाविषयी रडण्यापेक्षा वर्तमान काळात लढण्यात आणि भविष्याच्या शिखरे चढण्यात खरा पराक्रम असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, गरुडासारखी उंच उडायची असेल तर तुम्हाला कावळ्यांची संगती सोडावीच लागेल. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा, कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. प्रयत्न करताना चुका होतातच, चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यशच असते. नेहमी लक्षात असू द्या, जर बोलून मन दुखावलं तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद देण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्ट कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करत असतात. आयुष्यात सुंदर क्षण जेव्हा आपले कुटुंब आपले मित्र म्हणून समजून घेतात आणि आपलेच मित्र आपलं कुटुंब असतो. तुमच्याकडे बघून भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याकडे तुम्ही कधी लक्ष देत बसलात तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाहीत. नेहमी लक्षात असू द्या, जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा व कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. आयुष्यात जो अत्यंत महत्त्वाचा निर्णय असतो की ज्या निर्णयामुळे सगळ्या भविष्याला फलाटणी मिळवायची शक्यता आहे, अशा क्षणी कोणावरही बसून किंवा विसून राहायचं नाही. आपला बेत फसला किंवा कोणीतरी उधळून लावेल अशी परिस्थिती निर्माण होऊ द्यायची नाही. निर्णयाच्या क्षणी आपण स्वातंत्र्यही असलेच पाहिजे. स्वामी भक्तांनो, फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक आपण राहायचं. जेव्हा कोणीतरी तुमच्यावर खूप रागवतं कारण तुम्ही स्वतःची काळजी घेत नसता, तो क्षणच खरंच खूप अवघड किंवा भारी असतो जेव्हा मनापासून कोणीतरी आपली काळजी करत असतं. नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून ते सांभाळलं जातं तेच खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळच असतो असं नाही, हृदयापासून जो जवळचा असतो तो आपलाच असतो. माऊली बोलतात, खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देत असते. हळूहळू एक एक शब्द नीट ऐका, प्रत्येक वाक्यात किती अर्थ दडलेला आहे ते नक्कीच ऐका. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जाते माणूस कसा आहे, संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसे एका दिशेने तेव्हाच चालत असतात जेव्हा पाचवा त्यांच्या खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की रामनाम सत्य है. माणसांची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडत असतात.
मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच तर खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणी समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फूल वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसांवर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवत असतो, कारण औषध जरी कडू असलं तरी ते आपल्या फायद्याचंच असतं. या जगात सर्वोत्कृष्ट आणि सुंदर गोष्टी पाहिल्या जाऊ शकत नाहीत किंवा ऐकल्या जाऊ शकत नाहीत, परंतु मनापासून अनुभवल्या जाऊ पाहिजेत. श्वास आणि विश्वासाची नावे वेगळी आहेत, पण ते एकच करतात. श्वास गेला तर शरीर संपते आणि विश्वास गेला तर नातंच संपत असतं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, आजारी पडाल इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्च करू नये, भांडण होईल इतके आगाऊ बोलू नये आणि पुढील पिढी आळशी होईल इतके कमावू नये. भरलेला किस्सा माणसाला दुनिया दाखवते, रिकामा किस्सा मात्र दुनियेतील माणसं दाखवत असतो. आकाशातून पडणारा पावसाचा थेंब हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य असतो. तोच गटारीत पडला तर तो मात्र त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की तो पाय धुण्याच्याही लायकीचा राहत नाही. तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व संपून जाते, तो नष्ट होतो. कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमचम करतो आणि शिंपल्यात पडला तर प्रत्यक्षात मोतीच बनतो, थेंब तोच, परंतु कोणाच्या सहवासात येणार यावर त्याचं अस्तित्व, त्याची पत प्रतिष्ठाही अवलंबून असते. कोणी किती पुढं गेलं हा प्रश्न महत्त्वाचा नाही, कोणी किती समाधानी हा प्रश्न मला नेहमी महत्त्वाचा वाटतो. शेवटी समाधानातील सुखाची तुलना इतर सुखांशी करता येत नसते. स्वामी भक्तांनो, जे चालायला शिकतात ते कठीण काळात ते कुठे थांबत नसतात. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाहीत. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत असतात त्यांनाच यश प्राप्त होत असते. काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो. जे जोरात जोरात स्वतःच्या गोष्टी करतात ते तितकंच राहून जातात आणि जे गुपचाप स्वतःचे काम करतात ते सक्सेस होऊन जात असतात. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की हे नाते संपवण्याची वेळ आली आहे, त्या क्षणी स्वतःच्या मनाला विचारा की आपण हे नाते एवढ्या वेळ का जपले. तुमचे मनच तुम्हाला नक्कीच उत्तर देईल. नेहमी लक्षात असू द्या, जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात हे तुला कधीच नाही जमणार आहे. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलत असतात. अंधार असतोच, पण प्रकाशही असतो. हिंमत सोडली तर मार्ग हरवतो. एक पाऊल पुढे टाका. विश्वास तुमचं बळ आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, यश नक्कीच तुमचं होईल. नेहमी लक्षात असू द्या, तुम्हाला रंजक वाटणाऱ्या व्यवसायाची निवड करा. यामुळे तुम्हाला आयुष्यात एकही दिवस काम करावे लागणार नाही. समजवण्यापेक्षा कधीतरी समजून घेण्याचे महत्त्व ठरते. नेहमी माझंच खरे म्हणून चालत नसते. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागत असते.
जीवनाचे सत्य समजून घ्यायचे असेल तर ते तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला जे काम करायचे आहे त्यासाठी स्किल डेव्हलपमेंट आणि जास्तीत जास्त ज्ञान कसे मिळेल यावर तुम्ही नक्कीच फोकस करा. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर नाही मिळाले तर त्यांच्यावर रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, तर तुमच्यासाठी जे योग्य आहे देव तेच देत असतो. मदतीसाठी जोडले गेलेले हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या देणाऱ्या हातांपेक्षा श्रेष्ठच असतात. आपण झोपेत पाहतो ते खरं स्वप्न नसते, तर आपली झोप उडवतं तेच खरं स्वप्न असतं. प्रत्येक माणसाचे दोन चेहरे असतात, एक जगत असतो आणि दुसरा वागत असतो. वागणारा दिसतो आणि जगणारा पाहावा लागत असतो, तोही डोकावूनच. आयुष्यात जो धडा रिकामा पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना धडा तो कोणती युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवू शकत नाही. जगताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सगळ्यांना खुश करू शकत नाही, कारण प्रत्येकाचं मन, विचार, स्वभाव वेगळा असतो. जग बदलण्यापेक्षा स्वतःला समजून घेणं महत्त्वाचं असतं, कारण समाधान आत असतं, बाहेर नसतं. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्याचे पानवाटे हे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. काही वेळा काही लोकांना किंवा काही लोकांना काही वेळा तुम्ही फसवाल, पण सर्वच वेळी तुम्ही सर्वच लोकांना फसवू शकणार नाहीत. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी मिळवण्याची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ ही असलीच पाहिजे. प्रत्येकाचा स्वभाव अंगठ्याच्या ठशाप्रमाणे स्वयंभू, म्हणूनच उदाहरणाने काहीही सिद्ध होत नाही तेव्हा तुलना संभवतच नाही. उदाहरणाचं रूपांतर आचरणात व्हाल तेव्हा आचरण हा निव्वळ आपल्या मालकीची गोष्ट असते. लक्षात असू द्या, घरातून बाहेर जाताना हुशार बनून जा, कारण जग एक बाजार आहे, परंतु घरी जाताना एक हृदय घेऊन जा, कारण तिथे एक कुटुंब आहे. एक निष्ठावान मित्र हजार नातेवाईकांबरोबरच आहे. आयुष्यभर आनंदाने जीवन जगण्यासाठी ह्या गोष्टी नेहमी तुम्ही लक्षातच ठेवल्या पाहिजेत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आयुष्यातील सर्वात मोठे यश म्हणजे आपल्यामुळे आईवडिलांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद आणि समाधान. माझा अनुभव हाच सांगतो की नेहमी शांतता चांगली, कारण नाजूक शब्दांनी लोक नाराज होतात. माऊली बोलतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीच असतात. आपण झाडाला संपूर्ण आयुष्य देऊन वाढवतो, म्हणूनच कदाचित पाणी लाकडाला कधीच बुडू देत नाही, अगदी आपल्या आईवडिलांप्रमाणेच. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, कसं असतं, काही गोष्टीची किंमत ना वेळ निघून गेल्यावरच कळते. जसं की चांगली वस्तू, चांगला माणूस आणि चांगले दिवस. स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं कधीही चांगलंच असतं.
जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात तर यात तुमची काही चूक नाही. मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर यात नक्कीच तुमची चूक आहे. यश त्यांनाच मिळतं जे कठोर परिश्रम करतात आणि कधीही हार मानत नाहीत. यश मिळवण्यासाठी धाडस लागते, वाट पाहायला संयमही लागत असते. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांचा पाठलाग करा. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा. लक्षात असू द्या. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर तुमचे ध्येय खूप लहान आहेत हे लक्षात घेऊन चला. दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब असो की श्रीमंत हे महत्त्वाचं नसून ते तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे राहतो हे महत्त्वाचे असते. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण आपले विचार भिकारी नसावेत. अनेक अपयशांचे कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत हे त्यांना त्यांची कल्पना नसते. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहायचे असेल तर तुम्ही आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.